कसं पळायलाय सारांचे पप्पा आले तर.
कशाला आला? ते येणार होता ना आता. त्याच्यामुळे.
हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. दिवसाची सुरुवात झाली आहे. म्हटलं थोडंसं असं झाडू वगैरे मारून घेते. सकाळी उठल्या पहिलं झाडू मारून घेत असते, मग बाकीचं सगळं करत असते. तर थंडी आता वाजले साडेसात आणि थंडीमध्ये ना सकाळ सकाळी थोडीशी उठण्याची पण हेच आळसच येत असतो. बट एकदा उठलं ना फ्रेश पण वाटून जातं मग. पण आता थोडीशी म्हणजे ऊन पण पडायला लागले, असं थोडी थंडी तर काय जाणवत नाही आहे. असं उन्हा उन्हाळ्यात जर उठलं ना तर असं फ्रेश पण वाटतं आणि छान पण वाटतं उठल्यानंतर. तसं थंडीमध्ये वाटत नाही, थंडीमध्ये असं वाटतं अजून थोडंसं झोपावं, पण इच्छा होती अजून पण थोडी झोपण्याची. तर आता एकदा उठलं की मग तर कामच करावं लागतं, कामं पण चालू होतात. मग असं झाडू वगैरे मारायचा असतो. मग सारांश उठूपर्यंत, सारांश झोपलेला असतो तोपर्यंत असं वाटतं जेवढं काम पटकन उरकेन तेवढं करून घ्यावं, कारण की एकदा जर तो उठला ना मग मला त्याच्याच मागे माझा फुल टाईम जातो. त्याच्यामुळे असं वाटतं जेवढं लवकर होईल तेवढं पॉसिबल होईल तेवढं मी लवकर पण करत असते. आणि आता मला तर सारांशमुळे सकाळी थोडंसं काम पण व्यवस्थित आवरावं पण लागतं. मग दिवसभर थोडीशी रेस्ट पण मिळते आणि सारांशसाठी वेळ पण देता येतो. नाहीतर काम पण तशीच राहतात आणि त्याच्यासाठी मला वेळ पण देता येत नाही. त्यामुळे थोडंसं लवकरच उठावं म्हटलं आणि मग थोडेसे कामं पण होऊन जातात सगळे. मग एकदाच केली ना सगळे कामं पण होऊन जातात. असं झाडू वगैरे पण मारायचा असतो, मग तो उठल्यावर मग त्याची पण त्याला पण ब्रश वगैरे, मग त्याचं पण बाकीचं दूध वगैरे घेणं, त्याचा नाश्ता वगैरे हे सगळं चालू होतं. मग तर त्याच्यासोबत पण थोडासा टाईम स्पेंड करावा लागतो मला. तर आता तो त्याचं तर असं आहे, मी जर उठले ना तर माझ्या मागे लगेच उठून बसतो तो. पण त्याला आता मी उठला होता तो, पण त्याला परत मी झोपी लावलं. म्हटलं थोड्या वेळ तरी झोप, कारण की मग त्याला उठूपर्यंत थोडंसं जरी झालं ना थोडी खूपच मग जास्त चांगलं वाटतं. एकदा उठला ना मग असं काय होत नाही, मग सगळं कामं हातातली सोडून द्यावं लागतात, मग त्यालाच घेऊन बसावं लागतं त्याच्यामुळे. तर चला आता दिवसाची सुरुवात झाली आहे. मी तुम्हाला पहिला व्हिडिओ दाखवला किती छान व्ह्यू वाटतोय ना. तर मी टेरेसवर गेली होती, तर मस्त असं छान व्ह्यू पण वाटत होता मला त्याच्यासाठी. Good morning Saransh, good morning, good morning. काय करतो तू? तुम्ही बघू शकता सारांश उठलाय, आता ब्रश करतोय. काय करतो तू? ब्रश करतो. गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना, इकडं बघून बोल. हाय हॅलो सगळ्यांना, तुम्ही सगळे कसे आहात? मजेत आहात ना? होप्स सगळे मजेतच असतील. तर चला आ आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जाओ हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. स्नेहा बेळगे ह्या मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आजची डेली रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आज मी मंदिर साफ वगैरे करणार आहे. तर मी मंदिर साफ कशी करते, मंदिर मंदिराचे भांडे घासले मी ते पाणी काय करते, कुठे टाकते, ते पाणी आपण काय करावं, तर हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला आता नाश्ता वगैरे पण करायचा. आज थोडासा काहीतरी युनिकच नाश्ता करते मी, तर काय करते हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला, आणि तो पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर अपलोड करणार आहे शॉर्टमध्ये, तर नक्की जाऊन माझा तो व्हिडिओ शॉर्टमध्ये बघ. तर तुम्ही बघू शकता मी मंदिराचे भांडे असे एका डिशमध्ये काढून घेतले. तर आता हे सगळे घासायचे आणि मस्त ह्याच्यातलं पाणी आहे ना तांब्यातलं, तर आपण हे तुळशीला टाकायचं. तर हे पण आता मी टाकून घेते मस्त तुळशीला. आणि भांडे पण आता काढून ठेवले, तर मी आता वॉश वगैरे करून घेते हे सगळे भांडे. मस्त मंदिर वगैरे पण पुसायचं आहे. तर चला मी तुम्हाला सांगते, तर व्हिडिओ बघत राहा. असे मस्त भांडे वगैरे सगळे असे काढून घेतलेत बाहेर, तुम्ही बघू शकता अशा डिशमध्ये. तर मी आता ना एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे. आता हे सगळे भांडे मी वॉश करून ठेवलेत. हे सगळे भांडे मी ह्याच्यात धुणार आहे. तर हे सगळे एक एक करून त्याच्यात मी घेते.
असे सगळे भांडे ह्याच्यात टाकून घ्यावेत आपण. घासलेले भांडे पितांबरीने घासलेत मी हे सगळे भांडे देवाचे सगळे एक एक करून ह्याच्यात हे करूया. आणि हे सगळे आता मस्त काय करायचे, मस्त वॉश करून हे जे पाणी आहे ना, हे पाणी आपण काय करणार आहोत ते तुम्हाला मी सांगते. तर हे सगळे पाण्याच्या ह्याच्यात धुवून वगैरे घ्यायचे असे छान. तुम्ही बघू शकता किती छान निघलेत भांडे. बघा, देवाची घंटी, देवाची वात छान निघली अशी. हे सगळे भांडे आता मी ह्याच्यात वॉश करून घेते चांगले. तुम्ही बघू शकता किती छान असे देवाची भांडी आता मी घासून घेतलेत आणि आता इथं ना मी वाळत घालायला ठेवलेत. असे हे देवाचंच पीस आहे, मी स्पेशली देवासाठीच यूज करत असते, बाकी कशासाठीच नाही. तर ह्या अशा पीसवर मी देवाचे भांडे असे घासून ठेवलेत. तुम्ही बघू शकता छान असे घासून ठेवले. तर चला आता देवाचे वगैरे भांडे मी चांगले घासून ठेवले, वाळत घालायला ठेवले. तर डायरेक्ट मी काय लावत नाही, कारण की थोडेसे वल्लेच असतात ना, मग आपण मंदिरात ठेवलं ते वल्ले वल्लेच राहतील त्याच्यामुळे. तर आता मी वाळत घातले, त्याच्यानंतर मी चांगले पुसून वगैरे घेणार आहे देवाच्याच फडक्याने. तर मी तुम्हाला बोलली होती ना, देव देव धुतलेलं पाणी मी काय करते, चला मी तुम्हाला सांगते. ते पाणी आपण फेकून नाही द्यायचं आणि देव धुतलेलं पाणी एकाच बाउलमध्ये आपण काढून त्याच्यातच देव धुवायचे आणि असं काय ह्याने हे नाही करायचे. तर चला मी तुम्हाला दाखवते, हे पाणी मी ठेवलं आहे. तर आता हे पाणी आपण तुळशीला वतूयात, तुळशीला किंवा झाडांना तर आपण हे पाणी वतायचं, छान मानलं जातं. तर चला हे पाणी आपण तुळशीला घेऊन जाऊ आणि वतूयात, किंवा झाडांना पण वतलं तरी जमेल, असं काही नाही की तुळशीलाच वतायचं म्हणून. तुळशीलाच असं काही नाही, आपण झाडाला पण वतू शकतो, पण आपण झाडांनाच हे पाणी थोडं पाणी झाडांना पण दिलं आहे, थोडं पाणी तुळशींना पण दिलं आहे. आपण दोन्हीला पण देऊ शकतो, असं काही नाही आहे. तर पण फेकून नाही द्यायचं हे पाणी. तर चला आता मस्त देव आपण देवाचा कळस ठेवतो ना, त्याच्यात थोडेसे आपण तांदूळ ठेवावे लागतात खाली आणि त्याच्यानंतर मग देवाचा कळस वगैरे ठेवतो आपण. अशा प्रकारे दाखवते मी तुम्हाला. थोडेसे तांदूळ ठेवायचे असतात खाली. आपण कासव ठेवणार आहोत, त्याच्यामध्ये पण आपण थोडेसे तांदूळ वगैरे टाकूयात आणि ह्याच्यावर मस्त असा कासव ठेवूयात. तर ह्यामध्ये आपण अन्नपूर्णा ठेवतो. तर मी अन्नपूर्णा ही तुळशी बागेतून घेतली होती, पुण्याला गेली तेव्हा मम्मीने मला घेऊन दिलेली. तर ह्याच्यात तांदूळ टाकून आपण ठेवावं लागते त्याला. तुम्ही बघू शकता असे तांदूळ टाकून मग ठेवायचं. अशा प्रकारे देवाची मांडणी वगैरे करून घेतली आता, आणि देवपूजा करते.
आता देवपूजा वगैरे सगळी करून घेतली आहे. छान आपले फुलं पण वगैरे लावून घेतले देवांना. तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. तर चला आता नाश्त्याची तयारी चालली आहे, तर बघत राहा. आपला सारांश, सारांश
आई.
<laughs> काय हाय, गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना. गुड मॉर्निंग सगळ्यांना बोल. सारांश उठलाय, मस्त दूध वगैरे पण घेतलंय त्याने. आता त्याला आता फ्रेश करायचं. फ्रेश करायचं तुला, आंघोळ करायची हो, तर त्याला आता आंघोळ वगैरे घालते. तर व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ चाललेत आपले. चला आता आज थोडीशी वेगळीच डिश केली आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, ही चटणी पण केली आहे खोबऱ्याची आणि त्याच्यासोबत खायला आपले हे गव्हाचे धिरडे करते. हे बघू शकता हे बॅटर कसं झालं आहे. थोडंसं पातळच ठेवायचं त्याला. छान झालं आहे. तर करते धिरडे, तुम्हाला दाखवते मी. तर सकाळी तात्या आले होते, तर त्यांनी असे मस्त वांगे आणून दिले, तुम्हाला दाखवते. हे बघा वांगे आणले, छान आहेत एकदम. तर मोठे वांगे आहेत ना, तर आज मी ह्याचं वांग्याचं भरीतच करायचा विचार चालू आहे. सारांच्या पप्पाला भरीत खूप आवडतं वांग्याचं, पण त्यांना असं फक्त नाही का वांगे हे करून नाही आवडत, त्यांना असं कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून ते चटणी करतो ना आपण, तसं आवडतं. खूप छान आहेत असे वांगे, मोठे मोठे आहेत ना, मग ह्याचं आपण भाजी नाही एवढी खास लागत, पण आपण ह्याचे भरीत केलं ना खूप छान लागते. तर असं भरीत करून घेते दोन तीन वांग्यांचं आणि भाकर पण करते. वांगे आणले छान येते. ह्याचा विचार चालले भरीतच करायचं, आता तेच करून घेते. ते मोठे मोठे वांगे आहेत ना, ह्याचं भरीतच छान लागतं. तुम्ही बघू शकता मस्त असे वांगे मी भाजून घेतलेत.
भरीत करण्यासाठी गॅसवर असे भाजून घेतले. तर आता जेवण वगैरे पण झालं आहे. सारांशला पण आंघोळ वगैरे फ्रेश करायचं होतं, त्याला पण घालून घेतले. कपडे पण धुवून ठेवले होते, बट काय वाळू नाही घालता आले, कारण की सारांश पण खूप रडत होता, त्याला झोप आली होती. मग त्याला पटकन फ्रेश वगैरे करून घेतलं आणि मग त्याला झोपी लावले. आता तो झोपलाय. जेवण पण झालं आहे, तर किचन वगैरे पण साफ करून घेतलं आहे. कपडे राहिले होते सुकवत घालायचे, आता चालली कपडे सुकवत घालले टेरेसवर. तर चला आले आता टेरेसवर, गेट लावलं, गेट उघडून घेते. तर आता कामं वगैरे सगळे आवरलेत, आता काय थोडंसं निवांतच आहे. सारांश झोपलाय. मला तर काय दुपारी झोप येत नाही, कधीतरी झोपते मी, पण अशी रोज रोज काय मला झोप येत नाही. आज सारांश लवकरच उठला होता, त्याच्यामुळे झोपलाय. बट सारांश झोपला ना अजिबात करमत नाही, असं वाटतं घर थोडंसं मोकळं मोकळंच आहे. पण सारांश उठला ना मस्ती पण आजकाल खूपच करायला लागलाय. पण माती वगैरे पण खेळतोय आता, दोन तीन दिवस झाले खूपच माती वगैरे खेळायला लागलाय. तर मगाशी पण त्याला मी थोडीशी ओरडले, तर रुसून पण बसला होता, पण माती खेळत होता. मग त्याला मी बोलली सारांश माती खेळू नको, मग त्याने माझं ऐकलं नाही, थोडंसं ओरडले तर रुसून बसला. मग त्याला आंघोळ वगैरे घातली, मग आता झोपलाय. पण झोपलेला पण काय आम्हाला आवडत नाही, असे त्याची किलबिल चालू असते ना, ते तीच आमच्यासाठी खूप महत्त्वाची असते. तर आणि घर असं भरल्यासारखं पण वाटतं जेव्हा त्याची किलबिल चालू असते. असं झोपलं ना घर एकदम असं सुनं सुनं वाटतं. तर तुम्हाला मी दाखवते कसा झोपलाय तो. आज थोडासा रागातच झोपलाय, थोडासा रागातच झोपलाय आज, रुसला होता. जेवण वगैरे भरवलं त्याला, झोपलाय आता. तर आता मी सारांशला उठवणारच आहे थोड्या वेळात, तोपर्यंत मी माझं आवरून घेते. आता बाहेर चाललो आहेत आम्ही, तर बाहेर कुठे चाललो हे तुम्हाला मी सांगणारच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. पहिले मी माझं आवरून घेते, मग सारांशला पण उठ, कारण की झोपेतून त्याला त्याला उठवलं ना थोडीशी चिडचिडच करणार आहे तो. पण बघू जर उठला तर ठीक आहे, थोड्या उशिराच जाऊ, एवढं काही हे नाही आहे. तर चला, तर आता मी रेडी झाली आहे, मी माझं पण आवरलं आहे, साडी वगैरे वेअर केली, सारांचं पण आवरलं आहे, त्याचे पप्पा पण रेडी झाले. आता आम्ही तिघं चाललो आहे. मामा सासऱ्यांचा फोन आला होता सवासण्यासाठी, तर तिथे चाललो आहेत आता आम्ही, त्यांच्या इथे सवासणे आहेत आज. तर सारांशला पण रेडी केलं आहे, काय आज चिडचिड वगैरे नाही केली, मनानेच उठला तो. मग त्याला पण थोडंसं आवरून घेतलं, तर तुम्हाला दाखवते त्याला पण. तर आता सारांश पण उठलाय, त्याला रेडी केलं आहे. सारांश कुठं जायचं आपल्याला? आम्ही भूर चाललोय आता. भूर कुठे जायचं? तर समीक्षा दीदीकडे जायचं? मग कुठे जायचं मग? भूर, आम्हाला भूर जायचंय आता. सगळ्यांना बाय कर, आम्ही फिरायला चाललो. चला तर मी आता निघली आहे. सारांश पण आहे पप्पांकडे त्याच्या.
कोणाची आहे दीदी?
माझी माझी करत असते माझी.
तर चला आता जेवण वगैरे झाले, पुरणपोळीचा स्वयंपाक होता. सारांश काय खेळतोय आपला. सारांश पप्पा गेलेत घरी, येतील थोड्या वेळात घ्यायला आम्हाला. पप्पा कुठे आहेत तुझे? तुला सोडून गेले? मामा सासरे, ह्या सासू आहेत, सारांश, ह्या जाऊ बाई. तर आता ना ओमानी आहे ना अशी कोथिंबीर आणली रानातून, तुम्हाला मामी तुमच्यासाठी आणली आहे. तुम्ही बघू शकता, छान आहे, मस्त आणली, ताजी एकदम फ्रेश. सारांश कोण आलंय?
काय काढी एक एक काढी एक एक काढी एक.
तर चला आता आली मी आता घरी. सारांश गेला खेळायला बाहेर, आलोय घरी आता. सारांश पण मस्त खेळत होता तिथे आजी त्याच्या बाबांसोबत, काकी दादा सगळ्यांसोबत खेळत होता, रडला वगैरे काय नाही. आता आलोय घरी, थोडंसं झाडू वगैरे पण मारून घेते. बाहेर तर खूपच कचरा झाला आहे, या झाडांमुळे ना खूपच कचरा होतोय, ते गळत आहेत ना पानं आता झाडांचे, त्याच्यासाठी. सारांशला पण दूध वगैरे पाजायचं आहे मला. तर चला आता आली आहे टेरेसवरती, कपडे घ्यायला आले, कपडे सुकले असते. आता थोडं जास्तच ऊन पडतंय, एक तास तर काय कपडे.
तर अशी मस्त फ्रेश कोथिंबीर आणली होती, ओमाने आणली होती रानातून जाऊन, तो गेला होता रानात, तर त्याने आणली. तर आता मी ह्याची काहीतरी रेसिपी करणार आहे. रेसिपी थोडी सरप्राईजच ठेवते, काय ओपन करत नाही. तर काय करणार हे तुम्हाला समजलंच असेल कोथिंबीरीचं काय होऊ शकतं. तर उद्या मी शॉर्टमध्ये अपलोड करेन, तर नक्की जाऊन शॉर्ट बघा तर काय रेसिपी, आणि तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. ताजी कोथिंबीर असले ना त्याची रेसिपी खूप छान होते. तर अजून पण आहे थोडी फ्रीजमध्ये, दोन्ही मिक्स करेल आणि मस्त ह्याची रेसिपी पण करेन आता उद्या. तर चला आता सारांशला पण दूध वगैरे पाजले, तो खेळतोय आता. तोपर्यंत म्हटले काम वगैरे आवरून घेते, देवपूजा पण करायची आहे, चहा वगैरे ठेवते. चहा घेतल्याशिवाय तर काहीच काम होऊ शकत नाही. पहिला आता मी चहा ठेवलाय.
तर मामाच्या त्यांच्या इथून आली, मग घर पण देवबत्तीच करायच्या आधी तर मी मग भांडे वगैरे घासून घेत असते आणि घर वगैरे सगळं झाडून घेत असते.
चहा घेते. तर चला.
एकदा देवबत्ती केली ना मग मी भांडे वगैरे झाडू वगैरे काहीच मारत नाही. मग झोपायच्या वेळेसच सगळं एकदा क्लीन करून घेते. रात्रीच्या वेळेस मी काय कचरा बाहेर फेकत नाही, घरातच साचून ठेवते. काय असेल ते सकाळी करत असते मी उठल्यावर. तर मग असं देवबत्तीच्या आधी केलेलं चांगलं असतं. तर मग सगळं आवरून पण घ्यायचं होतं, कोथिंबीर पण मला निवडून घ्यायची होती. मग तिथून आल्याच्या नंतर थोडेसे काय कामं होते ते पण केले. टेरेसवर पण गेली होती कपडे वगैरे आणायला. आता तर काय उन्हाळ्यामध्ये ना कपडे तर एक तासातच सुकून जातात, पण सकाळी थोडीशी अशी थंडीच वाजत होती उठल्यावर, पण होती थंड, सकाळी थोडीशी थंडीच होती. बट आज खूप दिवसा म्हणजे ऊन पण वाटायला लागले आज आणि थंडी पण, असं नेमकं उन्हाळा चालू आहे की थंडी हेच काय समजलं नाही आज मला. तर चला तर आता कोथिंबीर आहे ना अशी आणल्या आणल्या ना अशी निवडून घेतली ना आपण, तर अशी फ्रे फ्रीजमध्ये चांगली पण राहते, असं खराब वगैरे काय होत नाही. त्याच्यासाठी मग निवडून आपण फ्रीजमध्ये ना मी एका प्लास्टिकच्या पिशवीत ठेवत असते, तर छान राहते ती अशीच. म्हणजे जेवढ्या आपण कमीत कमी पाच ते सहा दिवस तर चांगलीच राहते. तर माझी तर राहते, आता तुमची तर मला कमेंटमध्ये सांगा. तर चला अशी बा आता सारांश पण बाहेर बसलाय. तर आता सारांशला सांभाळणं तर माझ्यासाठी खूपच बिग टास्क व्हायला लागलं आहे आता. तर त्याला आता म ते बसलाय हॉलमध्ये, खूपच आजकाल मस्ती करायला लागला. जसं जसं वाढत बाळ म्हणलं तर मस्ती करणारच, पण तो जास्तच करतो, कारण की भीती पण वाटते पड्या वगैरेची, अशा उड्या वगैरे मारतो तर असं भीती पण वाटते. तर माझं अर्धं लक्ष बाहेर असतं, अर्धं कामात असतं, नेमकं काय करायचं हेच मला काही समजत नाही. तर चला मल्टीटास्किंग माझ्यासाठी मी तेच करत असते, हे पण ते पण सगळं बघूनच आपल्याला करावं लागतं. तुम्ही बघू शकता मस्त अशी कोथिंबीर पण मी निवडून घेतली आहे छान. आता ह्याच्यामध्ये मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर सारांश आता लहान मुलांना ना सांभाळणं तुम्हाला तर माहितीच आहे कसं आहे.
तुम्ही बघू शकता दह्यात मी थोडंसं पाणी टाकलं आहे, कारण की सगळीकडे म्हणजे चौखून पाणी लाग म्हणजे त्याच्यात पुरेल असं. तर चला दाखवते मी तुम्हाला.
तर आता देवपूजा वगैरे करून घेतली आहे, आता स्वयंपाक करायचा आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. नव्यानं भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू.